मी मराठीमध्ये गाणार. मी मारवाडी आहे. मला वडापाव लय चांगलं लागते. मला बटाटे भजी पण लय आवडते. भरून भरून दाबून दाबून खातो भजी पाव. आणि पुरणपोळी, पुरणपोळी तर टाक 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 खातो भरपूर. आणि बाजरीची रोटी पण. हा, माझे मित्र जास्त जास्त मराठी आहे आणि मला मराठी बोलायला पण जमते. तुम्ही कमेंट्समध्ये लिहा की मी मराठी बरोबर बोललो की काय चूक केली तरी सांगा कमेंट्समध्ये. भाऊ, काय चूक झाली असेल तर माफ करा, माफ करा, माफ करा.